घरातला पावडरचा डबा नित्तूच्या हातात लागला आणि त्यानंतर तिने करून घेतलेले स्वतःचे हाल. फ्रॉक पण सगळा पांढरा पांढरा केला. नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात. दोन दिवस झाले माझी तब्येत ठीक नव्हती, आज थोडं बरं वाटतंय. आवरून तयार झाले हॉस्पिटलला जाण्यासाठी. काल रात्रभर पुण्यात पाऊस पडतोय. चला आता पावसानंतरचं वातावरण कसं आहे ते आधी बघूया. हा आहे पावसानंतरचा घराबाहेरचा सीन. या रस्त्यावरून तर रात्री पाणी वाहत होतं धोधो. नाश्त्यासाठी बनवलेलं आहे स्प्राऊट आणि जेवणासाठी बनवलेली आहे ज्वारीची भाकरी, मेथीची भाजी, गवारीची भाजी. आज आत्यानी सकाळ सकाळी देवपूजा केली आणि आत्या गेलेल्या आहेत एका कार्यक्रमासाठी. आत्या बाहेरून येईपर्यंत स-, नित्तूची सगळी जबाबदारी nikhilवर असणार आहे आणि nikhil असं नित्तूला मोबाईल देणार आणि बसवणार. यार प्लीज असं करू नको,
नाही नाही, असं नाही करणार मी. आता आवरायला घेणार तर तिला पण घेतो, थोडा वेळ देणार आहे.
तिचं आवर.
हो, आवरणार आहे मी.
नित्तू आत्ताच उठले त्यामुळे मी तिचं काहीच आवरलेलं नाहीये.
आवरणार आहे तिचं पण थोड्या वेळानं मी घेतो मोबाईल तिच्याकडून.
ठीक आहे. आणि काल रात्री नित्तूने स्केच पेन घेतले होते, सगळा चेहरा रंगवून ठेवलेला आहे. बाय कर, आता मी जाते हं. बाय कर, बाय आईला बाय. चला तर मग आता ड्युटीला निघूया, घरी येऊन पुन्हा भेटूया. आज आम्ही जमलं तर माझा बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे, जे की आम्ही पेंडिंग ठेवलं होतं. बघूया पाऊस कसा आहे त्याच्यावर ठरवेल सगळं. हम्म. हा कर कर कर.
हम्म. हो. हॉस्पिटलमध्ये ड्युटी करून घरी आले. नितू आणि आत्या बाहेर गेल्या होत्या डान्सच्या प्रॅक्टिसला. त्यांनी घरी आल्यानंतर मला त्यांनी जी आज प्रॅक्टिस केली ती करून दाखवली. आता फ्रेश झाले आणि नित्तूचा एक ॲक्टिंग व्हिडिओ शूट करतोय आता. घरातला पावडरचा डबा नित्तूच्या हातात लागला आणि त्यानंतर तिने करून घेतलेले स्वतःचे हाल. फ्रॉक पण सगळा पांढरा पांढरा केला. <laughs> कसं वाटतंय तुला? चेहरा बघ, चेहरा बाळा. मेकअप केला, छान आहे का? हा, कुठे चल असं जायचं? काय म्हणतील लोक आपल्याला, काय म्हणतील? <laughs> चल आधी आवरूया तुझं, मग जाऊया. नित्तूचं तोंड धुवून आले तर तिने तिचा मोबाईल पण धुवायला लावलाय. तिचा मोबाईल हा रिमोट आहे, तर तो तिने आईला धुवायला लावलाय. आईची गोपी भाऊच केली तिने. <laughs> नित्तू, धुत नसतात इलेक्ट्रिक वस्तू, धुत नसतात बरं का पिलू. ते बंद आहे म्हणून धुतलं मी आता. नित्तूला घेऊन चाललेलो आहे बाहेर. बाहेर जाऊन काही फळं भाज्या वगैरे आणायच्या, जे काही मिळेल त्याची खरेदी करायची. चला आता निघूया. बाबा का नित्तू सगळ्यांना.
चला जाऊ आता. दरवाजा उघडून जायचं. सेवन नाही नाही फाईव्ह सिक्स नंतर सेवन म्हणायचं. सेवन सेवन टू नाही, सेवन सेवन से.
कुठे जाते गाडी? हम्म? मागे बसणार, मी पुढे बसणार. आजच्या जेवणामध्ये बनवलेले आहे चकुल्या आणि मी माझ्यासाठी हे सूप बनवलेलं आहे. बाहेर खूप मोठा पाऊस पडतोय, त्यामुळे मी जरा मोठ्याने बोलले. तर या सगळ्यांनी जेवायला.
कोण माझ्याशी बाळा
खूप मोठा पाऊस पडतोय बाहेर.
कोण
जेवण करून झालं आणि घरातली कामं आवरली. आता नित्तू सोबत थोडं खेळूया. काय चाललंय बाळाचं? खेळते? मला घेणार खेळायला? चला आपण दोघी खेळूया.
बाबांनी मोबाईल मागितला मला, तर लग तू लगेच पळाली, मी देते मी देते.
Thank you.
चला आता खेळत बसू आपण. तू या चित्रामध्ये ना नऊ प्रकारचे प्राणी आहेत. चला आता मी तुला एक एक शिकवते.
हो पिली.
हा, इकडे बघ. हा जो पहिला प्राणी आहे तो कोणता आहे?
मी.
गाय.
गाई.
हा कोणता आहे?
गोला.
गाढव.
गालू.
मेंढी.
मिगी.
मांजर.
मार.
बदक.
बोल.
घोडा.
गोला.
कुत्रा.
तुका.
कोंबडा.
कोमा.
ससा.
सीता.
आता इंग्लिशमध्ये
ह.
Cow, donkey,
Cow. Donkey.
sheep, cat, duck, horse, dog,
Kit. Cat. Dog. Horse. Dog.
rooster,
हा.
rabbit.
आलो.
काय करते? हे काय आहे मला सांग ना, याचं नाव काय?
बिया. बिया.
पिला नाही, त्याला काय म्हणतात? नाव आहे त्याचं एक, तुला शिकवलं होतं ना.
हे काय आहे? हे काय आहे?
हे तो कोंबडा आहे.
कोमा.
हा कोंबडा कसं करतो माहितीये का तुला? हे बघ, कुकू. नितू आता आईच्या सोबत ए बी सी डी म्हणणार आहे. Nitu, let start.
No.
A A B C D E F G H
Nine. A. B. C. D. E. F. G. H.
I J K L M N
I. J. K. L. M. N.
O P Q R S T
O. P. K. R. S. T.
U V W X Y Z.
U. W. X. Y. Z.
वा, very good Nitu, very good.
I. K.
Mummy की रोटी गोल गोल, पापा का पैसा गोल गोल, भैया की घड़ी गोल गोल, दीदी की बै दीदी की बैंगल गोल गोल, दादाजी का चष्मा गोल, दादी जी की बिंदिया गोल, सूरज गोल, चंदा गोल, ऊपर गोल, नीचे गोल, सब गोल मटोल, सब गोल मटोल. नाना जी का छाता गोल, नानी जी का मटका गोल, गाड़ी का पहिया गोल, तुम भी गोल, हम भी गोल, सब गोल मटोल, सब गोल मटोल. खूपच छान नीतू.
आई
चला तर मग वेळ झालेली आहे झोपण्याची. बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना. हं?
झोला.
काहीतरी म्हणते नीतू, काय म्हणते?
झोपा.
झोपा.